कोगनोळी महामार्गावरील "त्या" अपघातातील जखमीचा मृत्यू. पुण्याहून गोव्याकडे जात असलेली स्विफ्ट कार व मोटारसायकल यांच्यामध्ये पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील कोगनोळी, तालुका निपाणी, येथील शेतकरी पेट्रोल पंपाजवळ बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अपघात झाला होता. त्यामध्ये अण्णासाहेब पाटील व नारायण पाटील हे दोघेजण गंभीर जखमी झाले होते. तातडीने त्यांना कागल येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु उपचार सुरू असतानाच अण्णासाहेब तुकाराम पाटील, वय सत्याहत्तर, राहणार कोगनोळी, यांचा मृत्यू झाला. मयत अण्णासाहेब पाटील यांच्या पश्चात पत्नी, सहा मुली, जावई, नातवंडे, आई असा परिवार आहे. या घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असल्याची माहिती कोगनोळी पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल शिवप्रसाद किवडनावर यांनी दिली. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.